आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
सेटलमेंट बहाद्दर शेट्टी यांनी आंदोलने करून ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांचा गळा घोटला - दिलीपदादा पाटील. खासदार राजू शेट्टी यांनी शेतकरी चळवळीचा उपयोग राजकारणासाठी करून ऊस आणि दूध दरात शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. सेटलमेंट बहाद्दर शेट्टी यांनी आंदोलने करून ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांचा गळा घोटला. पायाला पट्ट्या बांधून आंदोलनाचं ढोंग करीत आकांत तांडव करणाऱ्या शेट्टी यांनी घोषणा केल्याप्रमाणे स्वतःच्या दूध संघातून दूध उत्पादक शेतकरी आणि ग्राहकांना दोन रुपये जादा द्यावेत असं आवाहन गोकुळचे माजी चेअरमन आणि शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष दिलीपराव पाटील यांनी शनिवारी शिरोळ येथील पत्रकार बैठकीत केलं. आरोप करताना पाटील म्हणाले, खासदार शेट्टी यांनी ऊस आणि दूध दर आंदोलनात मोठी सेटलमेंट केली आहे. दूध दर वाढीसाठी नाटकी आंदोलनं केली. दूध संघवाल्यांना काळे बोके म्हणून हिनवलं. चालू वर्षी कारखानदारांशी शेट्टी यांनी सेटलमेंट करून शेतकऱ्यांचे कंबरडच मोडून काढलं आहे. काही कारखानदारांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतोय हे दाखवण्याचं नाटक सुरू केलं. क्षारपड जमीन आणि शेतकरी बांधावर खत देण्याच्या बहाण्याने शेतकऱ्यांची लूट चालू केली आहे, असा आरोप पाटील यांनी कारखानदारांचं नाव न घेता करून नेते व कार्यकर्ते पैशाच्या मागे लागलेत असं म्हटलं.
सक्षमपणानं त्या काळात ग्रामपंचायत चालली, परत दुसऱ्या वेळा सरपंच झालो. अनेक अनेक कामं स्वतःच्या खिशातले पदरचा प्रवास खर्च सुद्धा घालून मी त्या काळात केला. दूध संघात शिरोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या असेल, दूध उत्पादकांच्या असेल किंवा आदरणीय महाडिक साहेब, पी एन साहेब यांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी सुद्धा ज्या वेळेला सतरा दहा तेराला चेअरमन झालो संघात, त्यावेळेला या भारत देशात एक असं अद्वितीय मी काम त्या ठिकाणी करून दाखवलं की त्याला तोड आजही नाही. कुणाचीही मागणी नसताना, कुणाचंही आंदोलन नसताना मी तीन ते चार महिन्यात साडेचार रुपये पर लिटर गायन म्हैशीला दुधाचा दर दिला. महाराष्ट्र शासनानं विरोध केला होता, डेअरी असोसिएशननं विरोध केलेला होता आणि भारतात असं एकही उदाहरण नाही की स्वतःच्या ताकदीवर दुधाचा दर वाढवणारा एकही संघ नाही. या संदर्भात कुणाला काय बोलायचं असेल तर बिंदू चौकात त्यांनी यावं, माझं जाहीर आव्हान आहे. मी स्वतः व्यक्तिगत दूध संघातनं साडेचार रुपये गाय म्हैशीला दर वाढवला आणि त्याचा परिणाम त्यानंतरच्या प्रत्येक पंधरा दिवसांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या दूध उत्पादकांना अब्जावधी रुपये मी त्या ठिकाणी मिळवून दिले. राजू शेट्टीने या ठिकाणी एक त्या काळात एक बा दहा बारा वर्षापूर्वी एक निर्धार यात्रा काढलेली होती दूध दर वाढवण्यासंदर्भात.
त्यांनी आठ दहा दिवस चालत फिरले, चालत फिरल्यानंतर पायाला फोड आले म्हणून शेतकऱ्याच्या पायाला फोड येतात हेच आम्हाला प कधी ऐकलं नाही. फोड आले, मग त्या पट्ट्या बांधल्या, त्याच्या जाहिराती केल्या, पोस्टर लावली आणि जणू जणू काही शेतकऱ्यांचा मसीहा म्हणून शाबासकी मिळवून घेतली. पण त्या ह्यातनंच दुधाचं त्यांनी ज्या वेळेला अभ्यास केला त्यावेळेला त्यांना दिसू लागलं की ह्यात काहीतरी गाळान मलई शंभर टक्के आहे, म्हणून त्यांनी एक दूध संघ काढला, प्रायव्हेट दूध संघ काढला. आणि त्या दूध संघाच्या उद्घाटनाच्या वेळेला त्यांनी जाहीर केलं की उत्पादकाला मी इतर संघापेक्षा दोन रुपये जास्त दर देणार आणि ग्राहकाला इतर संघापेक्षा दोन रुपये कमीनं दूध विक्री करणार. बाहेर गेल्या बारा वर्षामध्ये कधीही त्या घोषणेचं तुम्ही घोषणेप्रमाणे काम केलेलं नाही. उलट गोकुळपेक्षा तुमचा दूध दर कमी आहे. मग अकारण तांडव करायचं, दुसऱ्याला द्यावं एवढं तुम्ही सांगायचं, पण तुमच्या दूध संघाचं व्यक्तिगत उदाहरण एकच आहे की त्या दूध संघामध्ये तुम्ही का दोन रुपये चढ दर दिला नाही किंवा ग्राहकाला दोन रुपयाने कमी का दर दिला नाही? तर अशा पद्धतीनं फक्त दरवर्षी शेतकऱ्यांच्या ऊस दरासंदर्भात असेल, अन्य असेल, ह्याच्या संदर्भात सेटलमेंट करायची. दूध संघ तुम्ही काढल्यानंतर मात्र बारा वर्षात एकही दुधासंदर्भात मोर्चा आंदोलन नाही. फक्त मध्यंतरीच्या काळात शासनानं एकदमच दूध दर कमी केले आणि त्यामध्ये सगळे संघवाले सुद्धा दोषी आहेत. त्यावेळेला ज्या त्यावेळेला मी स्टेटमेंट दिलेले आहेत कशातनं दर देता येतोय, पण ते कुणीही ऐकलेलं नाही, त्याच्याकडे लक्षच दिलेलं नाही. आणि त्यावेळेला तुमच्या आंदोलनाला आम्ही सुद्धा पाठिंबा दिलेला होता. आणि पण ते फक्त जे दूध संघ पावडर करतात त्यांनाच त्यांनाच अनुदान द्यायचं संघानं शासनानं मान्य केलं, ते अजून बऱ्याच ठिकाणी मिळालेलं नाही. आता या वर्षीच्या ऊसाच्या दरामध्ये काय झालं, लोकसभा निवडणूक आहे आणि या साखर सम्राटांना कसं दुखवायचं म्हणून अजून बी तोडफोड तोडफोड करून शेतकऱ्यांच्याकडे पैसे यायला लागले. हे काय हे काय शेतकऱ्याचं कैवारी म्हणायचं काय याला? तर अशा पद्धतीनं तुम्ही ही नाटकं सगळी बंद करावी, जातीवाद चला थोडासा बाजूला ठेवावा आणि बहुजन समाज, मी जे गेली आठ दहा वर्ष तर सा ह्या काँग्रेसनं आम्हाला सातत्यानं दमवल्यामुळं काँग्रेसकडे मी गेली सात वेळा माझी उमेदवारी तोडलेली आहे. वसंतदादांनी मला सांगितलं होतं नव्वद तुझी उमेदवारी फाय फायनल आहे, वसंतदादा एकोणनव्वदला गेले. विलासराव देशमुख पृथ्वीराज बाबांनी दोन ते तीन वेळा उमेदवारी दिली, हायकमांडनं काढली, जातीवादी लोकांनी काढली, पैशाच्या जोरावर काढली. अशा पद्धतीनं सात वेळा काटून सुद्धा आजपर्यंत सुद्धा मी काँग्रेसमध्ये आहे. अनेक आमचे सहकारी, मी बहुजन विकास आघाडीतनं किंवा एक दोन हजार चारला नेतेविरुद्ध कार्यकर्ते सुद्धा एक वेळेला सगळ्या नेत्यांना इथं आसमान दाखविले कार्यकर्त्यांनी. तीच अवस्था गेल्या विधानसभेच्या वेळेला सुद्धा केली.
आणि म्हणून तरी पण मी अजूनही काँग्रेसमध्ये आहे. असं असताना गेल्या वीस वर्षामध्ये काँग्रेस पक्षानं एकाही मिटिंगला मला बोलवलेलं नाही. इव्हन काल एक मेळावा झाला कुठं कुरुंदवाडला, त्या ठिकाणी सुद्धा मला निमंत्रण साधत देण्याचं धाडस या मंडळींनी केलेलं नाही. अशी सगळी उपरी मंडळी आलेली आहेत. मी इथं सिनियर आहे काँग्रेसमध्ये. कोणतर तीन चार वर्षी बापजाद्याच्या वारशावर आला किंवा कुठल्याच साखर कारखान्याचा चेअरमन म्हणून येत असेल तर या तालुक्यातली गोरगरीब जनता मान्य करणार नाही. आणि जनतेने सुद्धा या पुढच्या काळात कोण तर वारसानं आला आहे, कोणाला तर पैसा आहे, कोण तर साखर कारखान्याचा चेअरमन आहे किंवा काय चाललंय, कोण तर शेजारी सांगतोय, कोण तर पाजारी सांगतोय, कोण तर नेता एक भंपक एखादा सांगतोय म्हणून मतदान न करता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आलेला बहुजन विचार जो मांडतोय, जो त्याप्रमाणे काम करतोय त्यालाच जनतेने आपल्याला निवडून दिलं पाहिजे. जो प्रत्यक्षात काम करतोय, मोर्चे आंदोलन काढलं म्हणजेच फार शाना झाला अशातला भाग नाही. सत्ता ही जनता कशासाठी निवडून असते? काम करण्यासाठी, जनतेची सेवा करण्यासाठी. परंतु ती सेवा आता बाजूलाच राहिली. शेतकऱ्यांना ठगवण्याचं कसं एवढंच फक्त नेते मंडळी करतात. अशा नेत्यांना कुठल्याही परिस्थितीत जनतेनं बाजूला करणं अत्यंत गरजेचं आहे. येत्या ही लोकसभा निवडणूक ही ही आता जी मी मांडली ही स्थानिक सगळे प्रश्न इथले मांडले, परंतु आज निवडणूक आहे ती देशाची निवडणूक आहे. देशाचं भवितव्य कोणाच्या हातात सोपवलं पाहिजे याची निवडणूक आहे. ही कुठल्या गल्ली बोळातली एखादी नगरपालिका गेली काय आली काय किंवा एखादी विधानसभा गेली काय आली काय ह्याच्यापेक्षा देशाचं नेतृत्व कोण सर्व समाजाला, तळागाळातल्या समाजाला, अठरा पगड जातीला कोण बरोबर घेऊन जाणार, वर शासन येणार आहे, ते शासन निवडण्याची निवडणूक आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात काँग्रेसचे नेते पृथ्वीराज बाबा अन्य जिल्ह्यातल्या नेत्यांच्याबरोबर चर्चा करून मी या संदर्भात निर्णय घेणार आहे.
MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.